नंदुरबार जिल्ह्यात सततधार पावसाने दु- शेतकऱ्यांचे पीक धोक्यात, शेतकरी राजा चिंतेत. सविस्तर वृत्त. नंदुरबार जिल्ह्यात वीस बावीस दिवसापासून सततधार पाऊस चालू असल्याने शहादा तालुक्याच्या भागात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे पिकांचे नुकसान होताना दिसत आहे. सतत पाऊस चालू असल्यामुळे अनेक क्षेत्रात पीक नष्ट होण्याच्या वाटेवर आले आहे. काही दिवस अचानक पाऊस राहिला तर पीक नष्ट होण्याची भीती शेतकरी व्यक्त करत आहेत. पिकांची वाढ होण्यासाठी व त्याला जगवण्यासाठी रासायनिक खत व मशागतीची गरज असते. ते पिकांना वेळेवर अद्यापही मिळत नसल्यामुळे पिकांची मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मूग, सोयाबीन, मका, ज्वारी, बाजरी, कपाशी यासारख्या मोठ्या पिकांचे नुकसान मोठ्या प्रमाणात होत असलेल्या भागात कृषी विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी पाहणी करून शासनाच्या घातलेल्या कुठल्याही अटीशर्ती न घालता जिल्हा प्रशासनाने तातडीने मदतीचा हात देऊन संकटात असलेल्या शेतकऱ्याला तारण्याचे प्रयत्न करावे, अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. प्रतिनिधी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.